नमस्कार मित्रांनो, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक खास पारंपरिक गावरान आणि नैसर्गिक पद पद्धतीने बनवलेली मडके पोपटी. ह्या खास रेसिपीमध्ये वालाच्या शेंगा आणि घरगुती मसाल्यांचा अप्रतिम संगम आपल्याला बघायला भेटणार आहे. तर आज जंगलातील नैसर्गिक वातावरणात शेतातील ताज्या पानांमध्ये शिजवलेली स्वादिष्ट पोपटी ही डिश पाहिल्यावर आणि खाल्ल्यावर तर सर्वप्रथम आपण ताजं गावरान चिकन स्वच्छ धुवून घेतले. त्यावर मीठ, हळद, मसाले आणि भरपूर कोथिंबीर टाकून अर्धा तास मॅरिनेट करायला आपण ठेवणार आहोत.
आणि मीठ, चवीनुसार मीठ, तीन चमचे हळद आणि दोन चमचे आलं लसूण पेस्ट आपण लावून घेतोय. मॅरिनेट चांगलं करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर अर्ध लिंबू, लिंबाचा रस त्याला लावायचा आहे. एक पाच अर्धा तास तरी हे आपल्याला मॅरिनेशन करून ठेवायचं आहे रेसिपीच्या आधी.
आता आपण हळद टाकून ते व्यवस्थित आता आपण मॅरिनेट करतो, बघू शकता तुम्ही. त्यामध्ये आपण लिंबू पण टाकू शकतो. हे सर्व प्रकारचे मसाले टाकून आपण जेणेकरून सर्व मसाले व्यवस्थित चिकनमध्ये मुरतील आणि एकदम मस्त असा स्वाद येईल असं आपण अर्धा तास त्याला मॅरिनेट करून ठेवणार आहोत. तर नंतर आता आपण मडके स्वच्छ धुवून घेणार आहोत. मडकं म्हणजे नैसर्गिक मातीपासून बनवलेले एक भांडं, बघू शकता तुम्ही. त्यामुळे पदार्थाला एक वेगळे पारंपरिक अशी नैसर्गिक त्याला स्वाद मिळतो. तर मंडळी, आता मडक्याच्या तळाला आपण मोठ्या कर्दळीच्या पानांचा आपण त्याला आधार दिलेला आहे, जेणेकरून चिकन थेट मडक्याला लागणार नाही आणि नैसर्गिक वाफ मिळेल. तर सर्वप्रथम आपण मडक्यामध्ये मस्त वालाच्या ताज्या शेंगा टाकलेल्या आहेत, ज्या पोपटीला खास पारंपरिक चव देतात. मग आपण त्यावर मॅरिनेट केलेलं झणझणीत चिकन टाकणार आहोत.
तर मंडळी, आता आपण मॅरिनेट केलेला चिकन आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत. बघू शकता तुम्ही. आणि चिकनच्या वरती पुन्हा वालाच्या आपण शेंगा टाकणार आहोत, ज्या एकदम रसाळ आणि एकदम मऊ अशा आहेत. आणि नंतर त्यामध्ये आता आपल्याला टाकायचे गावठी अंडी, कारण पोपटीमध्ये अंड्यांचा एक वेगळा स्वाद येतो. आणि आता पुन्हा आता आपण वालाच्या शेंगा टाकणार आहोत. आणि परत आपलं जे राहिलेलं चिकन आहे मॅरिनेट केलेलं ते पुन्हा आता आपण यामध्ये टाकणार आहोत. यामध्ये आता आपण हरभऱ्याचा पाला आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत.
आता हे सर्व भरल्यानंतर आता आपण मडक्याचं तोंड घट्ट बंद करणार आहोत आणि जमिनीवर ठेवणार आहोत. बघू शकता आपल्याला अशा प्रकारे मडक्याचं तोंड घट्ट प्रकारे बंद करायचं आहे, ते पण कर्दळीच्या पानाचा उपयोग करून. अशा प्रकारे आपल्याला हे मडक्याचं भांडं मडकं आपल्याला कर्दळीच्या पानावर उलटं ठेवायचं आहे आणि या मडक्याच्या आजूबाजूला आणि वरती व्यवस्थित अशी लाकडे लावून आपल्याला आग पेटवायची आहे, जेणेकरून आपली पोपटी एकदम मस्त अशी शिजेल. आपल्याला मदत करायला पण आपले फॅमिली मेंबर आपल्यासोबत आहेत. मडक्याच्या आत गरम वाफ तयार झाली की त्या वाफेत चिकन, शेंगा, अंडे आणि मसाले एकदम अप्रतिम असे शिजणार आहेत मित्रांनो, काय सांगू तुम्हाला. तर मंडळी आपण अर्ध्या तासाने हे गरम मडके काढणार आहोत अगदी हळूवारपणे. आपण अर्धा तास आता आग पेटवलेली आहे. आता आपण अगदी हळूवारपणे ते मडकं आपण बाजूला घेणार आहोत. बघा किती एकदम अप्रतिम आणि झणझणीत मसालेदार वाफ बाहेर आलेली आहे मित्रांनो.
हळूहळू, हा, पडू दे, पडू दे.
आता आपण त्यामधून आपली पोपटी बाहेर काढणार आहोत.
कुठे फुटले कांडी?
बघा किती अप्रतिम आपली पोपटी तयार झालेली आहे.
झालंय. अरे पोपटी भारीच झाली.
काय सांगू मंडळी, या क्षणी आमच्या सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटले.
काढून टाक, काढून.
खरंच पोपटीचा वास असा काही भन्नाट आहे की सांगू शकत नाही मित्रांनो. तर मित्रांनो, ही होती आजची पारंपरिक गावरान पोपटी बनवण्याची भन्नाट रेसिपी. अशा प्रकारे जंगलात नैसर्गिक पद्धतीने बनवलेला हा स्वाद एक वेगळाच अनुभूती देऊन जातो. तर मंडळी, तुमच्या गावात किंवा इतर जागी कधी ही रेसिपी ट्राय केली तर आम्हाला जरूर नक्की कळवा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू विसरू नका. बघत राहा Jungle Cooking with Sachin, कारण येणार आहेत अशाच अजून भन्नाट रेसिपी.